नमस्कार मित्रांनो, आगामी काळात एकनाथ शिंदे ही ठाकरे सोबत जातील, पुण्यातील बड्या नेत्यांचा दावा. काय आहे हा दावा आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Marathi मुद्द्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आले, राजकारणात काही होऊ शकतं. आगामी काळात एकनाथ शिंदे देखील ठाकरे यांच्या सोबत जातील असा दावा पुण्यातील माजी आमदार शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. रवींद्र धंगेकर यांच्या दाव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकटवले. मुंबईतील विजयी मेळाव्यात ठाकरे बंधूंनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने राज्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत पाहायला मिळणार आहेत. दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना काँग्रेसमधून शिंदे गटात गेलेले रवींद्र धंगेकर यांनी एका वृत्तवाहिनीला बोलताना मोठा राजकीय दावा केला आहे. रवींद्र धंगेकर नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. रवींद्र धंगेकर म्हणाले की राज आणि उद्धव ठाकरे यांची रक्ताची नाते आहेत. रक्ताची नाते एकत्र आली, दोघे भाऊ एकत्र आल्याने सर्वांना आवडलं, मलाही आवडलं. दोन्ही एकत्र भाऊ एकत्र आल्याने कोणाला वाईट वाटेल? मराठी माणसे एकत्र येत आहेत. आजच्या मेळाव्याला राजकीय भूमिका नव्हती, आज फक्त मराठी माणसांची भूमिका होती. मराठी माणसांसाठी एकत्र येण्याच्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे. अनेकांनी त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले. भविष्यात एकनाथ शिंदे ही एकत्र येऊ शकतात. राजकारणात काहीही होऊ शकतं असं ते पुढे म्हणाले. रवींद्र धंगेकर यांच्या दाव्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहेत. धंगेकर यांच्या दाव्याने अनेक राजकीय नेत्यांना भुया उचलल्या आहेत. धंगेकर यांच्या दाव्यानंतर ठाकरे गट आणि मनसेकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहावं लागणार आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.